मापात चोरी करणाऱ्या पेट्रोल पंपांवरती ठाणे क्राईम ब्रांचने कारवाईचा सपाटा सुरू ठेवलेला आहे. आता नागपुरातही ठाणे क्राईम ब्रांचनं कारवाई केलेली आहे. नागपुरातील छिंदवाडा रोडवरील झिंगाबाई टाकळी परिसरामध्ये इंडियन ऑइल पेट्रोल पंपावरती छापा टाकण्यात आला. अत्याधुनिक चिप वापरून पेट्रोलच्या मापामध्ये चोरी करत असल्याची माहिती क्राईम ब्रांचला मिळाली होती आणि त्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान याआधी देखील ठाणे, भिवंडी, डोंबिवली या परिसरामध्ये ठाणे क्राईम ब्रांचकडून अशी कारवाई करण्यात आलेली होती. मात्र आता ठाणे क्राईम ब्रांचकडून थेट नागपूरमध्ये ही कारवाई करण्यात आली आहे. आतापर्यंत 7 जिल्ह्यांमध्ये 44 पेट्रोल पंपांवरती ही कारवाई करण्यात आल्याची माहिती ठाणे क्राईम ब्रांचनं दिलेली आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त मुकुंद हातोटे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी गणेश ठाकूर यांनी.
ठाणे क्राईम ब्रांचनं 16 तारखेला पेट्रोल पंपवर कारवाई करून हे समोर आणलं की पेट्रोल पंपमध्ये ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा वापर करून लोकांशी चिटिंग करण्यात येते. आतापर्यंत ही कारवाई पुढे ठाणे क्राईम ब्रांचच्या अधिकाऱ्यांनी नेली आहे. किती लोकांना अटक केली आहे, किती पेट्रोल पंप यांच्या रेट्समध्ये आले आहेत हे सांगण्यासाठी आपल्यासोबत ACP Hatote साहेब आहेत. सर, ही कारवाई पुढे चालली आहे. 16 तारखेला पहिला पेट्रोल पंप तुम्ही सीज केलं, कारवाई केली. आतापर्यंत ही कारवाई कुठपर्यंत गेली?
आतापर्यंत 7 जिल्ह्यामध्ये 7 ठिकाणी आम्ही वेगवेगळ्या पंपावर जवळपास 44 पंपावर आम्ही कारवाई केलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने आम्ही ठाणे जिल्ह्यात 18 ठिकाणी कारवाई केली आहे, 18 पंपावर कारवाई केली आहे. त्याचप्रमाणे रायगडला कारवाई केली, रत्नागिरीमध्ये कारवाई केली, मुंबई, नवी मुंबई, नाशिक, औरंगाबाद आणि पुणे.
पण 14 जिथे फॉल्ट समोर आणण्याची शक्यता आहे की त्यांनी तुमच्या कारवाईनंतर आपल्या मशीनमध्ये परत जे लागलेले सर्किट किंवा पल्सर आणि सगळं जे आहे साहित्य ते काढलं असेल.
हां, हे आम्हाला दिसून आलं आहे की काही ठिकाणी नवीन पल्सर दिसतात एकदम लावलेले, परंतु त्यांना ते सील त्यांनी सांगतात की वेट अँड मेजरचं सील आम्ही अधिकृत करून घेतलं वगैरे, ते आम्ही स्कॅनरवर ठेवलं आहे. आणि
लोकांना फसवण्याचं काम हे करत होते. कशा प्रकारे हे करायचे आणि कधीपासून सुरू होतं?
हे किमान 2 वर्षापासून काम चालू आहे आणि टेक्निशियन आणि मालक यांचं त्यामध्ये नेक्सस आहे. परंतु सर्वसामान्य माणसाचं देखील यामध्ये फसवणूक झाली आहे की तुम्हाला 1 युनिट, 2 युनिट, 5 युनिट ते कमी देत होते. काही ठिकाणी 5 लिटरमध्ये 700 ml कमी आलं भिवंडीत एका पेट्रोल. तर रिमोटमध्ये शक्यता आहे की याच्यापेक्षा जास्त मोठ्या प्रमाणात लोकांना फटका बसला असता.
कॅमेरामॅन अजित कदम सह गणेश ठाकूर, ABP Majha, Thane.